नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील बहुतांशी भागात मान्सूनचा जोर कमी झालेला आहे. मात्र काही ठिकाणी अधूनमधून जोरदार सरी पडत आहेत. आज राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र उद्यापासून पावसाची उघडीप राहू शकते, असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मान्सूननं 23 सप्टेंबरला राजस्थान आणि गुजरातमधून माघार घ्यायला सुरुवात केली आहे. तर 24 नोव्हेंबरला काही भागातून मान्सून परतला होता. मात्र 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान मान्सून एकाच जागेवर होता. म्हणजेच आजही मान्सूनचा प्रवास थबकला होता. हवामान विभागानं कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना तसंच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. सोमवारी आणि मंगळवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हे होतं आजचं मान्सून बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 4 वाजता मान्सून बुलेटिनमधून राज्यातील हवामानाचा अंदाज घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.